नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 या आपल्या मिशनमध्ये accept challenge and qualify TET या अभ्यास पर्वातील आजच्या भागात मी Dr. Jayashri Rajiv Deshmukh आपणा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण सिगमंड फ्राईड यांचा मनोविश्लेषणाचा सिद्धांत अभ्यासला, तसेच लेव वायगॉट्स्की यांचा सामाजिक व सांस्कृतिक विकासाचा सिद्धांत अभ्यासला. याशिवाय बालमानसशास्त्र या विषयावरील संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित MCQ questions अभ्यासलेत. आज आपण Laurence Kohlberg यांचा नैतिक विकासाचा सिद्धांत अभ्यासणार आहोत, थेअरी ऑफ मॉरल डेव्हलपमेंट आणि डिफेन्स मेकॅनिझम अभ्यासणार आहोत. याशिवाय बालमानसशास्त्र या विषयावर परीक्षेमध्ये आतापर्यंत जे प्रश्न विचारले गेलेत आणि जे प्रश्न रिपीट झाले ते प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. त्यामुळे आजचा भाग हा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि आजचा भाग आपण सर्वांनी पूर्ण बघा अशी माझी आपणा सर्वांना रिक्वेस्ट आहे. आजच्या भागाकडे वळण्यापूर्वी आपणा सर्वांना मी रिक्वेस्ट करते की आपणास जर माझे व्हिडिओ उपयुक्त वाटत असतील, आपल्या कॉन्सेप्ट क्लिअर होत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चला तर मग पाहूया आजचा भाग, Laurence Kohlberg यांचा नैतिक विकासाचा सिद्धांत, theory of moral development. Lawrence Kohlberg हे अमेरिकन सायकोलॉजिस्ट आहेत. ते आपल्या नैतिक विकासाच्या सिद्धांतासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्यांचा नैतिक विकासाचा सिद्धांत हा जीन पियाजे यांच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतावर आधारित आहे. Laurence Kohlberg यांच्या मते व्यक्तीचा नैतिक विकास कसा होतो, तर व्यक्ती जेव्हा योग्य वर्तन आणि अयोग्य वर्तन करण्याचा विचार करते त्यावेळेला ती विचार प्रक्रिया कशा पद्धतीने विकसित होते यावर कोहलबर्ग यांचा नैतिक विकासाचा सिद्धांत अवलंबून आहे. त्यांनी आपल्या नैतिक विकासाच्या सिद्धांतामध्ये नैतिक विकासाचे 3 स्तर सांगितलेत आणि प्रत्येक स्तराचे 2 टप्पे. अशा प्रकारे त्यांनी आपला नैतिक विकासाचा सिद्धांत 3 स्तरात आणि 6 टप्प्यांमध्ये मांडलाय. चला आपण बघूयात Kohlberg यांचा नैतिक विकासाचा सिद्धांत. त्यातला पहिला स्तर आहे पूर्वपरंपरागत स्तर, प्री कन्व्हेन्शनल लेव्हल. ह्याचा वयोगट आहे साधारणपणे 4 ते 9 वर्ष. हा पूर्वपरंपरागत स्तर आपल्याला काय सांगतो, तर या स्तरामध्ये मूल भीतीपोटी किंवा बक्षीस मिळण्यासाठी नियमांचे पालन करण्याचा प्रयत्न करते. यातील पहिला टप्पा आहे शिक्षा व आज्ञापालन टप्पा, ओबिडियन्स अँड पनिशमेंट ओरिएंटेशन. म्हणजेच बालक शिक्षा टाळण्यासाठी आज्ञेचं पालन करते. शिक्षक पनिशमेंट करतील म्हणून आज्ञेचं पालन केलं जातं. आई वडील आपल्याला पनिशमेंट करतील, रागवतील म्हणून आज्ञेचं पालन केलं जातं.
दुसरा टप्पा आहे स्वहिताभिमुख टप्पा, इंडिव्हिज्युअलिझम अँड एक्सचेंज. या टप्प्यामध्ये योग्य आणि अयोग्य वर्तन ठरवताना स्वतःचं हित लक्षात घेतलं जातं. म्हणजे जर मी हे काम केलं तर आई मला काय देणार आहे, चॉकलेट देणार आहे. जर मी सुंदर अक्षर काढलं तर माझे टीचर मला वा शाब्बास असं म्हणतील. म्हणजे अशा प्रकारचं वर्तन करताना स्वतःला काय मिळेल हे पाहिलं जातं. याशिवाय मी एखाद्याला मदत केली तर तो सुद्धा मला मदत करणार आहे, अशा प्रकारचं एक्सचेंज केलं जातं. म्हणून ह्या टप्प्याला स्वहिताभिमुख टप्पा असं म्हणतात. त्यानंतर दुसरा स्तर आहे परंपरागत स्तर, कन्व्हेन्शनल लेव्हल. ह्याचा कालावधी आहे किशोरावस्था. या स्तरामध्ये समाजाच्या नियमांना, अपेक्षांना, कायद्यांना, समाजमान्य वर्तनाला महत्व दिलं जातं. यातला पहिला टप्पा आहे चांगला मुलगा मुलगी टप्पा, good boy good girl orientation. या टप्प्यामध्ये आपल्याला चांगला मुलगा, you are very good girl, you are very good boy असं म्हणावं म्हणून तशा प्रकारचं वर्तन केलं जातं. इतरांची मान्यता मिळवणं, मला चांगलं म्हणणं, व्हेरी गुड म्हणणं, त्यासाठी वर्तन केलं जातं. आणि याच्यातला चौथा टप्पा आहे कायदा आणि सुव्यवस्था टप्पा, लॉ अँड ऑर्डर ओरिएंटेशन. आता ही किशोरावस्था असल्यामुळे थोडीशी मॅच्युरिटी या स्टेजमध्ये असते, त्यामुळे मग या टप्प्यामध्ये समाजातील नियम, कायदे, कर्तव्य, समाजमान्य वर्तन ह्या गोष्टींना महत्व दिलं जातं आणि तशा प्रकारचं वर्तन करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर उत्तर परंपरागत स्तर, पोस्ट कन्व्हेन्शनल लेव्हल. ह्याचा कालावधी आहे प्रौढावस्था. परंतु असं आहे की सर्वच प्रौढ व्यक्ती या टप्प्यापर्यंत पोहोचत नाहीत, कारण या टप्प्यावर पोहोचल्यानंतर व्यक्तीला स्वतःच्या सदसद विवेक बुद्धीनुसार निर्णय घ्यावा लागतो, सदसद विवेक बुद्धीनुसार वर्तन करावं लागतं, समाज कल्याणाचा विचार करावा लागतो. त्यामुळे या स्टेजपर्यंत बऱ्याचदा प्रौढ व्यक्ती पोहोचत नाहीत. तर या स्तरावरचे जे काही टप्पे आहेत ते आहे सामाजिक करार टप्पा, सोशल कॉन्ट्रॅक्ट ओरिएंटेशन. म्हणजे कायदे हे समाजाच्या हितासाठी असतात, परंतु जे कायदे अन्यायकारक असतात ते कायदे बदलणं आवश्यक असतं, हा विचार केला जातो. नैतिकतेचा आधार लक्षात घेऊन समाज कल्याणासाठी आपल्याला काय करता येईल हा विचार केला जातो, म्हणून या टप्प्याला सामाजिक करार टप्पा असं म्हणतात. आणि सहावा टप्पा जो आहे तो आहे सार्वत्रिक नैतिक तत्वांचा टप्पा, युनिव्हर्सल इथिकल प्रिन्सिपल्स ओरिएंटेशन. या टप्प्यामध्ये सत्य, न्याय, समता, बंधुता हे जे काही युनिव्हर्सल ट्रूथ्स आहे, हे जे काही नैतिक आणि सार्वत्रिक मूल्य आहेत, या मूल्यांवर भर दिला जातो. या मूल्यांवर भर देऊन ती मूल्य अंगीकारली जातात, त्यानुसार वर्तन केलं जातं. म्हणून हा एक उच्च स्तर आहे व्यक्तिमत्व विकासाचा, नैतिक विकासाचा, व्यक्तीच्या नैतिक विकासाचा. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे सुरुवातीलाच की ही जरी प्रौढावस्थेवरचा हा विकासाचा टप्पा असला तर या टप्प्यापर्यंत सर्वच प्रौढ व्यक्ती पोहोचतात असं नाही. तर अशा प्रकारे Laurence Kohlberg यांनी आपला नैतिक विकासाचा टप्पा 3 स्तरामध्ये आणि 6 टप्प्यांमध्ये मांडला. पहिला स्तर आहे पूर्व परंपरागत म्हणजे प्री कन्व्हेन्शनल स्टेज. ह्याचे 2 टप्पे आहेत, शिक्षा व आज्ञापालन आणि स्वहिताभिमुख टप्पा. दुसरा स्तर आहे कन्व्हेन्शनल स्तर, परंपरागत स्तर. ह्याचे 2 टप्पे आहेत, चांगला मुलगा मुलगी टप्पा, कायदा आणि सुव्यवस्था टप्पा. आणि तिसरा स्तर आहे उत्तर परंपरागत स्तर, पोस्ट कन्व्हेन्शनल लेव्हल. ह्याचे 2 टप्पे आहेत, सामाजिक करार टप्पा आणि सार्वत्रिक नैतिक तत्वांचा टप्पा. तर अशा प्रकारे Laurence Kohlberg यांनी आपला नैतिक विकासाचा टप्पा मांडला. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की म्हणणं आहे की या टप्प्यांनुसार किंवा या स्तरांनुसार व्यक्तीचा नैतिक विकास होतो. पुढचा आपण कॉन्सेप्ट अभ्यासणार आहोत तो आहे संरक्षण यंत्रणा, Defence Mechanism. तर संरक्षण यंत्रणा म्हणजे काय? तर संरक्षण यंत्रणा हा जो कॉन्सेप्ट आहे तो सिगमंड फ्राईड यांच्या मनोविश्लेषणाच्या सिद्धांतावर आधारित आहे. काल आपण सिगमंड फ्राईड यांचा मनोविश्लेषणाचा सिद्धांत अभ्यासला. त्यांच्या सिद्धांतामध्ये व्यक्तिमत्वाचे 3 घटक त्यांनी सांगितले होते, इड, इगो आणि सुपर इगो. इड म्हणजे आपल्याला तात्पुरतं समाधान किंवा तात्पुरता आनंद मिळतो. एखाद्याला लहान मुलाला एखादी गोष्ट दिली की ते रडायचं थांबतं. इगो म्हणजे आपल्याला हे आता हवंय पण ठीक आहे, आता नाही मिळालं, या परिस्थितीमध्ये मी जेवण करू शकत नाही, मी ते आणखी 1 तासाने करेल, म्हणजे वास्तव स्वीकारणं. आणि सुपर इगो म्हणजे काय, तर समाज मान्य वर्तन करण्याचा प्रयत्न करणं. तर हे व्यक्तिमत्वाचे 3 घटक सांगितले होते. आणि या 3 घटकांमुळे जो काही मानसिक संघर्ष निर्माण होतो, त्या मानसिक संघर्षामुळे मग कधी कधी अपयश येतं, कधी कधी भीती वाटते, कधी कधी मनाला अस्वस्थ वाटतं, कधी कधी तणाव, चिंता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सतावत असतात आणि त्यामुळे मग आपण अस्थिर होतो, त्याचा आपल्यावर परिणाम होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि स्वतःला स्टेबल ठेवण्यासाठी संरक्षण यंत्रणेचा वापर व्यक्ती करते, त्यालाच Defence Mechanism असं म्हणतात.
Defence Mechanism ही संरक्षण यंत्रणा सिगमंड फ्रॉइड यांनी या यंत्रणेचा पाया घातला, परंतु त्यानंतर त्यांची मुलगी ॲना फ्रॉइड हिने संरक्षण यंत्रणेचं अगदी छान वर्गीकरण केलं आणि त्याचं सविस्तर स्पष्टीकरण केलं. तर बघूया व्यक्ती कोण कोणत्या संरक्षण यंत्रणेचा वापर करते. प्रमुख संरक्षण यंत्रणा आपण अभ्यासूया. पहिले आहे दडपणूक किंवा रिप्रेशन. दडपणूक म्हणजे काय, तर आपल्या मनातील अशा ज्या भावना आहेत, समजा एखाद्या गोष्टीची आपल्या मनामध्ये भीती असेल, एखाद्याने अपमान केलेला असेल की तो आपण विसरूच शकत नाही, आपल्या मनामध्ये एखाद्या गोष्टीचं खूप दुःख आहे किंवा खूप असं गिल्ट आहे की ह्या सगळ्याचा आपल्याला वारंवार परिणाम होतो, ते आठवलं की आपल्याला वेदना होतात. मग अशा गोष्टींपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत, ही भीती, हे दडपण, हे गिल्ट मनात खोलवर कुठेतरी अचेतन मनात दडपून ठेवलं जातं, ते रिप्रेस केलं जातं. त्यामुळे काय होतं की ते अचेतन मनात असल्यामुळे ते आठवत नाही. आपण बऱ्याचदा असं म्हणतो की काळ हे सगळ्या गोष्टींवरचं औषध आहे, तर मग ह्या रिप्रेस झाल्यामुळे ते आपल्याला आठवत नाही, त्याचा आपल्याला त्रास होत नाही आणि आपण आनंदी राहतो, म्हणून त्याला दडपणूक किंवा रिप्रेशन असं म्हणतात. दुसरी जी संरक्षण यंत्रणा आहे ती म्हणजे नकार किंवा डिनायल. या संरक्षण यंत्रणेमध्ये व्यक्ती वास्तव किंवा सत्य स्वीकारण्यास नकार देतो. उदाहरणार्थ एखाद्याला काहीतरी गंभीर आजार झालेला आहे, पण तो म्हणतो मला काहीच झालेलं नाही, मी अगदी ठणठणीत आहे. एखाद्याला खूप एखाद्या गोष्टीचं अगदी खूप दुःखी आहे, खूप मनातल्या मनात तो विचार करतोय, पण तरी सुद्धा बाहेरून तो चेहऱ्यावरून असं दाखवतो की मला काही प्रॉब्लेम नाहीये, मला कुठलाही स्ट्रेस नाही, मी खूप आनंदी आहे. तर अशी ही संरक्षण यंत्रणा, ह्याला नकार किंवा डिनायल असं म्हणतात. तिसरी संरक्षण यंत्रणा आहे स्थानांतर, डिस्प्लेसमेंट. म्हणजे एखादी गोष्ट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे. उदाहरणार्थ एखाद्या ऑफिसमध्ये आपलं काही बॉस बरोबर भांडण झालं असेल किंवा एखाद्या कलिग्स बरोबर भांडण झालेलं असेल आणि त्या ठिकाणी आपण आपला राग व्यक्त करू शकत नाही, त्यांना आपण काही बोलू शकत नाही, म्हणून मग घरी आल्यानंतर कुटुंबातल्या व्यक्तींवर तो राग काढणं म्हणजे स्थानांतर किंवा डिस्प्लेसमेंट. एखादे शिक्षक घरी काही झालेलं असेल तर मग वर्गात येऊन मुलांवर तो राग काढतात, ह्याला म्हणतात डिस्प्लेसमेंट. पुढची संरक्षण यंत्रणा जी आहे ती म्हणजे प्रक्षेपण, प्रोजेक्शन. स्वतःच्या मनातल्या नकारात्मक भावना, द्वेष हे स्वतःच्या नसून त्या इतरांचे आहेत, त्या इतरांवर प्रोजेक्ट करणं म्हणजे प्रक्षेपण. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती स्वतःच खोटं बोलत असते, पण ती असं म्हणते की ती खोटं बोलते, म्हणजेच काय, तर ती स्वतःच्या मनातलं ज्या काही नकारात्मक भावना आहे, स्वतःचे जे दोष आहे ते दुसऱ्यांचे आहे असं दाखवते. बघा, स्थानांतर आणि प्रक्षेपण ह्याच्यामध्ये कन्फ्युजन करू नका. स्थानांतर किंवा डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, एखादी गोष्ट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थानांतरित करणे, आणि प्रक्षेपण म्हणजे काय, तर प्रोजेक्ट करणे, आपल्या भावना दुसऱ्यांमध्ये प्रोजेक्ट करणे, दुसरीकडे दाखवणे.
त्यानंतर तर्कशुद्धीकरण म्हणजे रॅशनलायझेशन म्हणजे काय, तर एखाद्या ठिकाणी आपल्याला अपयश आलेलं असेल, आपलं काही चुकलेलं असेल, तर मग आपण काय करतो, आपल्या वर्तनाचं स्पष्टीकरण देताना एखादं रॅशनलाइज म्हणजे एखादं वास्तव कारण शोधतो की जेणेकरून समोरच्याला ते खरं वाटेल. उदाहरणार्थ, मी परीक्षेत नापास झालो कारण प्रश्नपत्रिकाच अवघड होती, किंवा मराठीमध्ये एक म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडे, मला व्यवस्थित डान्स करता आला नाही कारण स्टेज चांगलं नव्हतं. तर अशा पद्धतीने रॅशनलाइज रिझन शोधलं जातं वर्तनाचं, त्याला तर्कशुद्धीकरण किंवा रॅशनलायझेशन असं म्हणतात. सहावी जी काही संरक्षण यंत्रणा आहे ते आहे प्रतिगमन किंवा रिग्रेशन, रिग्रेट. म्हणजे एखादी व्यक्ती खूप तणावात आहे, स्ट्रेसमध्ये आहे आणि मग अशा वेळी ती काय करते, लहान मुलांबरोबर मूल बनते, लहान मुलांबरोबर खेळते, रुसते, रडते, छोट्या मुलांसारखी वागते आणि मग म्हणजेच ती काय करते, रिग्रेस करते, ती प्रतिगमन करते, ती मागे जाते आनंदी राहण्यासाठी. तर ही सुद्धा एक संरक्षण यंत्रणा आहे की ज्यामध्ये व्यक्ती बाल्यावस्थेमध्ये जातो. प्रतिप्रत्युत्तर, रिॲक्शन फॉर्मेशन. ह्या संरक्षण यंत्रणेमध्ये व्यक्ती काय करते की तिच्या मनामध्ये वेगळ्याच भावना असतात आणि ती दाखवते वेगळ्या. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये खूप राग असेल, अगदी त्या व्यक्तीच्या समोर सुद्धा आपल्याला जावंसं वाटत नाही, खूप द्वेष असेल, पण तरी सुद्धा ती व्यक्ती समोर आल्यानंतर आपण तिच्याशी खूप प्रेमाने वागतो, असं दाखवतो की आपल्याला तिच्याविषयी फार प्रेम आहे, आपल्याला तिची फार चिंता आहे, काळजी आहे. त्याला रिॲक्शन फॉर्मेशन किंवा प्रतिप्रत्युत्तर असं म्हणतात. उच्चीकरण ऑर सबलिमेशन. तर आपली जी काही प्रवृत्ती आहे की जी समाजमान्य नाहीये, ती प्रवृत्ती आपण काय करतो, समाजमान्य मार्गाने व्यक्त करतो. उदाहरणार्थ, एखादा व्यक्ती खूप आक्रमक असेल, खूप स्ट्रॉंग असेल आणि त्याला खूप असं आक्रमक प्रवृत्तीने गोष्टी करण्याची सवय असेल, तर मग अशी आक्रमक प्रवृत्ती समाज मार्गाने कोणत्या ठिकाणी स्वीकारली जाते, तर तो पोलीस होऊ शकतो, तो सैन्य दलात जाऊ शकतो, तो खेळाडू बनू शकतो, ज्या ठिकाणी त्याला त्याची नैसर्गिक प्रवृत्ती समाजमान्य मार्गाने व्यक्त करता येते, त्याला उच्चीकरण किंवा सबलिमेशन असं म्हणतात. त्यानंतर ओळख किंवा आयडेंटिफिकेशन. ओळख किंवा आयडेंटिफिकेशन म्हणजे काय, तर इतरांच्या गुणांचे किंवा वर्तनाचे अनुकरण करून तशा प्रकारे स्वतःची आयडेंटिटी इतरांसमोर सादर करणे. उदाहरणार्थ, एखाद्या आवडत्या ऍक्टर सारखे कपडे घालणं, तशा प्रकारची ऍक्टिंग करणं, तसंच राहणं, तसंच गॉगल लावणं आणि आपण नायक आहोत असं दाखवणं. ऋतिक रोशन सारखंच एखाद्या व्यक्ती कपडे घालतो, तशाच पद्धतीने डायलॉग म्हणतो, तशाच पद्धतीने बोलतो, म्हणजे हे काय झालं, ओळख किंवा आयडेंटिफिकेशन.
त्यानंतर भरपाई किंवा कॉम्पेन्सेशन. या संरक्षण यंत्रणेमध्ये एखाद्या क्षेत्रातील कमतरता दुसऱ्या क्षेत्रामध्ये भरून काढली जाते. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी अभ्यासात कमजोर असेल तर तो खेळात चांगला असतो. म्हणजेच या ठिकाणी तो काय करतो, स्वतःचं जे स्किल आहे ते कॉम्पेन्सेट करतो, भरपाई करतो. तर अशा प्रकारे ह्या 10 संरक्षण यंत्रणा आहेत. पुन्हा एकदा आपण पाहूयात. दडपणूक म्हणजे रिप्रेशन, नकार किंवा डिनायल, स्थानांतर डिस्प्लेसमेंट, प्रक्षेपण प्रोजेक्शन, तर्कशुद्धीकरण रॅशनलायझेशन, प्रतिगमन रिग्रेशन, प्रतिप्रत्युत्तर रिॲक्शन फॉर्मेशन, उच्चीकरण सबलिमेशन, ओळख आयडेंटिफिकेशन, भरपाई कॉम्पेन्सेशन. तर या संरक्षण यंत्रणांचे उद्दिष्ट काय आहे? तर या संरक्षण यंत्रणांमुळे मानसिक तणाव कमी होतो, आपला आत्मसन्मान टिकून राहतो, आपल्या मनातील अपराध भाव, चिंता, स्ट्रेस, तणाव कमी होतो आणि आपली मनशांती राहते, आपण स्वतःला बॅलन्स ठेवतो. त्यामुळे अशा प्रकारच्या संरक्षण यंत्रणा ह्या व्यक्तीकडून वापरल्या जातात. संरक्षण यंत्रणा हा खूप महत्त्वपूर्ण घटक आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये साधारणपणे संरक्षण यंत्रणेवर प्रश्न विचारला जातोच, त्यामुळे सगळ्या संरक्षण यंत्रणा व्यवस्थित समजून घ्या. यानंतर आता आपण पाहतोय की यापूर्वीच्या महा TETच्या प्रश्नपत्रिकांमध्ये बालमानसशास्त्र या भागातील जे प्रश्न रिपीट झालेत ते प्रश्न आपण पाहूयात. पहिला प्रश्न आहे, पियाजेच्या कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरीमध्ये विकासाच्या कोणत्या टप्प्यांचा समावेश आहे? हा प्रश्न 2021 मध्ये आणि 2020 मध्ये रिपीट झालाय. ऑप्शन्स आहेत sensory motor, pre operational, concrete operational, formal operational. बघा, मी तुम्हाला कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरी शिकवताना त्याचा शॉर्टकट सांगितला होता की SPCF, sensory motor, pre operational, concrete operational, formal operational. म्हणजेच काय, तर कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरीमध्ये या सगळ्या टप्प्यांचा समावेश आहे. म्हणजेच सर्व पर्याय बरोबर आहे, A B C D. त्यानंतर थॉर्नडाईकचा लॉ ऑफ इफेक्ट काय सांगतो? हा प्रश्न 2019 आणि 20 मध्ये रिपीट झालाय. ऑप्शन्स आहेत सकारात्मक वर्तन बळकट होते, नकारात्मक वर्तन बळकट होते, वर्तन बदलत नाही, वर्तन यादृच्छिक आहे. Law of effect काय सांगतोय आपल्याला? सकारात्मक वर्तन बळकट होते. थॉर्नडाईकचे लॉ ऑफ इफेक्ट कोणता आहे? तयारीचा परिणामाचा नियम. परिणाम म्हणजे ज्या वर्तनामुळे परिणाम चांगला होतो ते वर्तन पुन्हा केले जाते, म्हणजेच सकारात्मक वर्तन बळकट होते.
तिसरा प्रश्न आहे, वायगॉट्स्कीच्या झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ZPD ची व्याख्या काय आहे? 2018 आणि 19 मध्ये हा प्रश्न रिपीट झालाय. आपण काल वायगॉट्स्कीचा झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट अभ्यासलाय. ऑप्शन्स आहेत, मुलं स्वतः करू शकत नाही, मुलांना मदतीने केले जाणारे कार्य, सर्वसाधारण ज्ञान आणि मुलाचा पूर्ण विकास शक्तीचा भाग. बघा, बरोबर उत्तर आहे मुलांना मदतीने केले जाणारे कार्य. कारण झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट मध्ये काय आहे की मुलगा स्वतः किती शिकतो आणि इतरांच्या मदतीने किती शिकतो ह्याच्या मधला जो डिफरन्स आहे तो आहे झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, मॉस्लोच्या हिरार्ची ऑफ नीड्स मध्ये शारीरिक गरजा कोणत्या स्तरावर असतात? 2021 आणि 20 मध्ये हा प्रश्न रिपीट झालाय. मॉस्लोंची गरजांची श्रेणी, हिरार्ची ऑफ नीड्स म्हणजे ऑप्शन्स आहेत सुरक्षेच्या गरजा, उचित गरजा, आधीच्या लोएस्ट स्तरावरील गरजा आणि स्वप्रतिष्ठान गरजा. बघा, हिरार्ची ऑफ नीड्स मध्ये शारीरिक गरजा कोणत्या स्तरावर असतात? शारीरिक गरजा लोएस्ट स्तरावर असतात, अगदी खाली पिरॅमिडच्या बॉटमला शारीरिक गरजा आहेत, म्हणजे option C is the correct answer. पाचवा प्रश्न, बालकाच्या प्रेरणेमुळे वर्तन कसे प्रभावित होते? 2021 मध्ये हा प्रश्न आलेला आहे. वर्तन सुधारते, वर्तन खराब होते, प्रेरणेला काहीही फरक पडत नाही, वर्तन तेजीने बदलते. प्रेरणेमुळे वर्तन सुधारते. A option is the correct option. त्यानंतर सहावा प्रश्न, बालविकासाचे कोणते तत्व नाही? 2020 आणि 21 मध्ये हा प्रश्न रिपीट झालाय. ऑप्शन्स आहेत, विकास साधारणपणे सोप्यापासून क्लिष्टाकडे होतो, हे बरोबर आहे. विकास सतत चालत असतो, हे बरोबर आहे. विकास निश्चित व ठरलेल्या क्रमाने होतो, विकास निश्चित असतो. बघा, विकास साधारणपणे सोप्यापासून क्लिष्टाकडे होतो हे बरोबर आहे. विकास सतत चालत असतो हे बरोबर आहे. विकास निश्चित होतो, निश्चित असतो म्हणजे विकास होतोच हे बरोबर आहे. पण विकास निश्चित व ठरलेल्या क्रमाने होतो हे मात्र योग्य नाही, कारण विकास ठरलेल्या क्रमानेच होईल असं नाही, ते व्यक्तीनुसार बदलत असतो. कोणत्या वैशिष्ट्याचा कशा पद्धतीने विकास होतो हे व्यक्तीनुसार बदलतं, त्यामुळे हे बालविकासाचं तत्व नाही. Option C is the correct option. हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न 6 प्रश्न रिपीट झालेले होते 18 ते 21च्या पेपर्समध्ये. आता आपण याच भागावर जे प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले गेलेत, एकदाच विचारले गेलेत असे प्रश्न पाहूयात. यामध्ये कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन्स आहेत आणि ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन्स आहेत. पहिला प्रश्न आहे, पियाजेच्या सिद्धांतानुसार मुलांच्या संज्ञानात्मक विकासावर कोणते घटक प्रभाव टाकतात? 2021 मध्ये प्रश्न आलेले आहे. बघा, पियाजेंचा सिद्धांत हा अत्यंत महत्वाचा आहे. पियाजेंच्या सिद्धांतावर बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो.
आता संज्ञानात्मक विकासावर प्रभाव टाकणारे घटक. ऑप्शन्स आहेत biological maturation, activity, social experience, equilibration. Biological maturation हा संज्ञानात्मक विकासावर परिणाम करणारा घटक आहे. ऍक्टिव्हिटी आहे, सोशल एक्सपिरियन्स आहे, इक्विलिब्रेशन आहे. म्हणजेच हे सगळेच घटक बालकाच्या संज्ञानात्मक विकासावर परिणाम करतात. ब्लूमच्या शैक्षणिक संरचनेमध्ये सर्वोच्च कॉग्निटिव्ह स्तर कोणता आहे? ब्लूमची जी शैक्षणिक संरचना आहे ती शैक्षणिक उद्दिष्टांना अनुसरून आहे. ज्यावेळेला आपण ब्लूमचा कॉन्सेप्ट अभ्यासू त्यावेळेला तुम्हाला हे अधिक चांगलं कळेल. पण ब्लूमचा कॉन्सेप्ट सुद्धा अतिशय महत्वाचा आहे आणि त्यावर बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो, कारण ब्लूमनी अध्यापनाच्या उद्दिष्टांवर आधारित असलेली आपली शैक्षणिक संरचना मांडलेली आहे. 2020 मध्ये हा प्रश्न विचारला गेलाय. ऑप्शन्स आहेत अंडरस्टँड, अप्लाय, इव्हॅल्युएट, क्रिएट. या शैक्षणिक संरचनेमध्ये कॉग्निटिव्ह स्तर जो आहे तो म्हणजे क्रिएशन. त्यानंतर थॉर्नडाईकचा लॉ ऑफ इफेक्ट काय सांगतो? 2019. बघा, लॉ ऑफ इफेक्टवर बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. ऑप्शन्स आहेत सकारात्मक वर्तन बळकट होते, नकारात्मक वर्तन बळकट होते, वर्तन यादृच्छिक आहे, वर्तन कधीच बदलत नाही, सकारात्मक वर्तन बळकट होते. त्यामुळे मी थॉर्नडाईकचा सिद्धांत जेव्हा सांगितला होता त्यावेळेला मी असं म्हणाले होते की थॉर्नडाईकचे जे तीन नियम आहेत ते तीन नियम व्यवस्थित तयार करून ठेवा. तयारीचा नियम, सरावाचा नियम आणि परिणामाचा नियम. त्यानंतर zone of proximal development ZPD म्हणजे काय? 2018ला हा प्रश्न विचारला गेला. बघा, काल मी जेव्हा वायगॉट्स्की यांचा सिद्धांत शिकवला त्यावेळी मी म्हटले होते की झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट हा अत्यंत फेमस कॉन्सेप्ट आहे वायगॉट्स्की यांच्या सिद्धांतातील, तर त्यावर प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. तर ऑप्शन्स आहेत मुलाचा संपूर्ण ज्ञानाचा स्तर, मुलं मदतीने करू शकणाऱ्या गोष्टींचा स्तर, मुलाचा अनुभव न घेतलेलं ज्ञान, सर्वात कठीण कार्य जे मुलाला जमत नाही. बघा, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर मुलगा स्वतः काय करतो, किती शिकतो आणि इतरांच्या मदतीने किती शिकतो, ह्याच्यामधला जो डिफरन्स आहे, ह्याच्यामधला जो भाग आहे तो आहे ZPD, zone of proximal development. त्यामुळे इथे करेक्ट ऑप्शन काय आहे? बी, मुलगा मदतीने करू शकणाऱ्या गोष्टींचा स्तर. पाचवा प्रश्न, मॉस्लोच्या हायरार्कीमध्ये प्राथमिक गरजा कशा असतात? Maslow's hierarchy of the needs, मॉस्लोची गरजांची श्रेणी, हे सुद्धा खूप महत्वाचा कॉन्सेप्ट आहे, तो सुद्धा त्याची तयारी करा, त्याच्यावर हमखास प्रश्न विचारला जातो. हा प्रश्न 2021 मध्ये विचारला गेला आहे. ऑप्शन्स आहेत सुरक्षा गरज, शारीरिक गरजा, फिजिओलॉजिकल नीड्स, आत्मसंतुष्टी, प्रतिष्ठेच्या गरजा. मॉस्लोच्या हायरार्कीमध्ये प्राथमिक गरजा म्हणजे bottom of the pyramid is physiological need, शारीरिक गरजा, त्यामुळे ऑप्शन आहे शारीरिक गरजा.
सहावा प्रश्न, विकासाचे कोणते तत्व नाही? 2021चा हा प्रश्न आहे. वाढ आणि विकासावर हमखास प्रश्न विचारला जातो. वाढ आणि विकास हा घटक आपण एकदा शॉर्टमध्ये घेऊयात. विकास सोप्याकडून क्लिष्टाकडे होतो, विकास सतत चालू राहतो, विकास निश्चित व ठरलेल्या क्रमाने होतो, विकास सातत्याने होत असतो. बघा, विकास निश्चित व ठरलेल्या क्रमाने होतो हे तत्व विकासाचं नाही, कारण विकास हा वेगळ्या क्रमाने सुद्धा होऊ शकतो व्यक्तिगणिक. बालकाच्या वर्तनावर प्रेरणा कसा परिणाम करते? 2021. वर्तन सुधारते, वर्तन विकृत होते, प्रेरणेला परिणाम नाही, वर्तन दुर्बल होते, प्रेरणेमुळे वर्तन सुधारते. सेम क्वेश्चन हा वेगळ्या पद्धतीने विचारला जातो. आठवा प्रश्न, बालकाचा संवेग विकास कसा होतो? 2019ला हा प्रश्न विचारलेला आहे. नैसर्गिक मार्गे, सामाजिक परस्पर संवादाने, शिक्षणाद्वारे, सर्व योग्य आहेत. नैसर्गिक मार्गे पण होतो, सामाजिक परस्पर संवादाने पण होतो, शिक्षणाद्वारे पण होतो, म्हणून ABC हे सर्व ऑप्शन्स योग्य आहेत. नववा प्रश्न, सिगमंड फ्रॉइडच्या संरक्षण यंत्रणेमध्ये कोणती संरक्षण यंत्रणा जिथे व्यक्ती प्रत्यक्षात सत्य नाकारते त्याला काय म्हणतात? बघा, आजच आपण संरक्षण यंत्रणा अभ्यासल्यात. 2021ला हा प्रश्न विचारला गेला आहे. ऑप्शन्स आहेत प्रोजेक्शन, डिनायल, सब्लिमेशन, सप्रेशन. व्यक्ती प्रत्यक्षात सत्य नाकारते म्हणजे डिनायल, नकार. दहावा प्रश्न आहे, प्रोटेक्शन मेकॅनिझम म्हणजेच संरक्षण यंत्रणा, डिफेन्स मेकॅनिझम मध्ये स्वतःच्या वाईट भावनांचा आरोप दुसऱ्यांवर करणं कोणत्या प्रकारची संरक्षण यंत्रणा आहे? बघा, संरक्षण यंत्रणेवर कशा प्रकारचे प्रश्न असतात. 2020 मध्ये हा प्रश्न विचारला गेलाय. ऑप्शन्स आहेत reaction formation, displacement, projection, denial. स्वतःचे आरोप दुसऱ्यांवर करणे, प्रोजेक्शन, प्रोजेक्ट the things. 11वा प्रश्न, व्यक्ती वेदनादायक विचारांना अचेतनात ढकलते ही कोणती संरक्षण यंत्रणा आहे? 2019ला हा प्रश्न विचारला गेलाय. ऑप्शन्स आहेत रिप्रेशन, डिनायल, प्रोजेक्शन, सब्लिमेशन. व्यक्ती वेदनादायक विचारांना अचेतनात ढकलते म्हणजे व्यक्ती काय करते? रिप्रेस करते, रिप्रेशन. तर अशा प्रकारे पूर्ण बालमानसशास्त्राचे जे काही सगळे टॉपिक्स आहेत त्याच्यावर आतापर्यंत 2018 ते 2021 पर्यंत जे काही प्रश्न विचारले गेलेत ते सगळे प्रश्न आज आपण अभ्यासले आणि या प्रश्नांचं स्वरूप आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की कोणत्या टॉपिकवर आपण भर द्यायला पाहिजे, आपले कोणते कॉन्सेप्ट्स आपले क्लिअर असायला हवेत. तर त्या पद्धतीने त्या त्या कॉन्सेप्ट लगेच क्लिअर करा, म्हणजे त्या कॉन्सेप्ट्सवर कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारले गेले तरी सुद्धा आपल्याला ते सोडवता येतील. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आपण नक्कीच एन्जॉय केला असेल असं मला वाटतंय. सगळा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हे सगळे कॉन्सेप्ट आणि सगळे प्रश्न तयार करा.
उद्याच्या भागामध्ये आपण आणखी काही कॉन्सेप्ट अभ्यासूयात आणि बालमानसशास्त्रावरील आणखी काही प्रश्न आपण अभ्यासूयात. तोपर्यंत सर्वांनी अभ्यास करा, खुश राहा. Thank you.